चे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचं प्रकरण सीआयडी कडून राष्ट्रवादी युवती प्रदेशाध्यक्ष sandhya sonawane यांची तब्बल आठ तास चौकशी करण्यात आली आहे. दुपारी बारा वाजल्यापासून रात्री आठ पर्यंत केज पोलीस स्टेशनमध्ये ही चौकशी सुरू होती. मला चौकशीसाठी बोलावलं होतं, सर्व प्रश्नांना उत्तरं दिली, अशी प्रतिक्रिया संध्या sandhya sonawane यांनी दिली. यापुढेही चौकशीसाठी बोलावलं तर येईन असंही sandhya sonawane म्हणाले.
राष्ट्रवादीची पदाधिकारी असल्या कारणाने आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की काल परवा पण इथल्या जिल्हाध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे.
अरे मोबाईल.
ज्या पोलीस यंत्रणेला ज्या काही माहिती हवी आहेत त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे तेवढं मी नक्कीच सांगितलं. सात तासापासून असं नाही, माझ्या अगोदर पण बऱ्याच लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे. पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला आहे.